तर कसं काय मित्रांनो, आपण आज आलो आहे विघ्नेश आर्ट्समध्ये वरुणला भेटायला आणि वरुण आपल्याला काहीतरी दाखवणार आहे, ते आपण बघूया. आता म्हणजे ते काम चालू केलं असेल, आपण थोडं लेट झालं आहे. बघूया आता आपण काय आपल्याला दाखवणार आहे तो. तर जसं आपण एंटर केलं आणि आपल्याला वरुण भेटला, तर वरुण, तू काहीतरी सांग मला, आपण आज काय करणार आहोत?
आज आपण धोतर बांधणार आहोत बाप्पाला. धोतराचं बांधणी कशी करतो आपण ते बघणार आहोत. आपण वेल्वेट, मरून वेल्वेट कलरमध्ये धोतर आहे बाप्पाला आणि ते आपण आता स्टार्ट करू.
आता आपण काय सुरुवात करणार आहे?
आता आपण धोतर बांधायला सुरुवात करायची आहे बाप्पाला आणि त्याच्यासाठी आपण वेल्वेटचं कापड यूज करतोय.
तुमचं नाव?
हां, माझं नाव शीतल घाणेकर.
तुम्ही हे कधी म्हणजे कसं शिकलात वगैरे?
मी स्वतः फॅशन डिझायनिंग केलं आहे, त्याच्यामुळे आणि वरुणला गणपतीची आवड असल्यामुळे त्याला मदत म्हणून मी इकडे येते त्याला मदत करायला. तर मलाही खूप आवड आहे हे असं करण्याची.
नाही, खूप सुंदर झालंय काम.
मला फक्त सांगा की तुम्ही किती वेळ लावता किंवा कसं काय करता धोतर जेव्हा स्टार्ट करता तेव्हा?
धोतराचं स्टार्ट करताना पहिला मेजरमेंट घेतलं जातं, किती आहे लागेल कपडा, कसा लागेल आणि कसं आपल्याला कोणत्या पद्धतीचं बांधायचं आहे, त्याप्रमाणे सुरुवात होते.
ओके.
काही ना आता जसं हे ब्राह्मण मांडणी आहे, हे ब्राह्मण पद्धतीने हे धोतर नेसवलं गेलं आहे.
ओके.
तसं हा बाजूचा देव आहे, ह्याला गुजराती पद्धतीने पूर्ण तयार केलं गेलं आहे. म्हणजे जसं गुजराती पेहराव केला जातो गुजरातमध्ये गरब्याला, तर त्यांची रिक्वायरमेंट होती की गुजराती पद्धतीने आम्हाला गरब्याला जसं लुक असतो तसा हवा आहे, त्या पद्धतीने हे तयार केलं.
ओके.
त्यांना पूर्ण ब्राह्मण पद्धतीने देव तयार करायचा होता, तर अशा पद्धतीने हा तयार केला. आणि मॅक्झिमम धोतर बांधायला गेलं तर आपलं तर 15 मिनिटं, 10 ते 15 मिनिटांमध्ये होतं. जर आपली कटिंग व्यवस्थित सवय आहे तर पटापट करून आपण 15 ते 20 मिनिटात धोतर बांधून होतं. फेटा बांधून त्याच पद्धतीने होतो, तसं आपण बांधून घेऊ शकतो. म्हणजे कोणाला कशा कपड्यामध्ये पाहिजे, वेल्वेट पाहिजे, कॉटन पाहिजे, सिल्कमध्ये पाहिजे, त्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धती.
त्यावरती पण नक्षीकाम वगैरे येत असेल ना? नक्षीकाम वगैरे?
हो, नक्षीकाम होतं. तुरा वगैरे ज्या पद्धतीने हवा आहे त्या पद्धतीने बनवलं जातं. परत प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. काहींना पेशवाई फेटा हवा आहे, काहींना तुळ्याचा फेटा जे टोपी आहे तशी हवी आहे, तर काहींना तुरे कोल्हापुरी तुरा हवा आहे, कोणाला पेशवाई म्हणजे पुण्या पद्धतीची पगडी हवी आहे. त्या वेगवेगळ्या पद्धतीचे फेटे आम्ही बांधून देतो. आता इमिटेशनमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत की बऱ्यापैकी डायमंडचं इमिटेशन केलं जातं. आणि आम्ही गेल्या वर्षी एक सुरुवात केली की काही लोकांना सोबर, ते नेहमी बोलायचे की डायमंड खूप लाऊड असं, आम्हाला लाऊड नाही पाहिजे, तर आम्हाला थोडं सोबर भेटेल अशा पद्धतीचं हवं. तर आम्ही मग गेल्या वर्षी ती सुरुवात केली की जसं हे मोती आणि डायमंड ह्याला मिक्स कॉम्बिनेशन दिलं गेलं, तर त्याच्याने सोबर लुक पण येतोय आणि ते छान दिसतंय, रिअल दागिने घातल्यासारखं वाटतंय. तसं काहींना डायमंड आणि मोती हे कॉम्बिनेशन हवं होतं, तर आम्ही तसंही तयार केलं आहे देवाला. आणि काहींना फक्त मोती हवा आहे म्हणून ह्या पद्धतीने तयार केले गेले देव. आणि तसंच काहींना असं होतं की ज्वेलरी खरी वाटली गेली पाहिजे, मग त्या पद्धतीने हे मोती जसे पहिल्याचा दागिने घातले जायचे, तोड्याची पद्धत होती, बाजूबंद, तशा पद्धतीने देवाला हे छोटा कंटा, मोठा कंटा त्या पद्धतीने तयार करण्यात आलं. मोत्याचा मुकुट हवा आहे, जे पहिल्या मोतीचे मुकुट घातली जायची त्या पद्धतीने. तर काहींना कसं पूर्ण डायमंडमध्ये हवं आहे, तर हे असं तोडा बाजू हे सगळं असं ह्याच्यामध्ये तयार केलं गेलं की पूर्ण डायमंडचा लुक येईल असं. तसं ह्या देवाला पण कृष्णाचं रूप आहे, तर त्यांना त्याला शोभेल असं पूर्ण डायमंड वर्क आणि मोती वर्क मिक्स हवं होतं, तर त्या पद्धतीने तयार केलं.
आता आपण ज्वेलरीचं काम सुरू करतोय.
आपण आपल्या एक वेगळ्या पद्धतीने प्रत्येक बाप्पाला घडवत असतो. तसं आपण याच्यामध्ये आपण ज्वेलरीचा कॉम्बिनेशन असणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये डायमंड पण यूज होणार आणि मोती पण यूज होणार आहे. असं प्रत्येकाचं एक चॉईस असतं. तसं आपण दोन पद्धतीत काम करतो. आपण काही लोकांना मोतीचं पण काम आवडतं, तर त्यांना आपण फक्त मोत्यामध्ये पण डेकोर करतो. काहींना फक्त डायमंड आवडतं, तसं डायमंड करतो. आणि हा जो बाप्पा आहे त्याला कॉम्बिनेशन वर्क आहे, म्हणजे त्याच्यामध्ये थोडं मोत्याचा पण टच आहे आणि डायमंड पण येणार आहे. तर आपण आता ते स्टार्ट करू.
2025चं सगळं कव्हर करून झालं आहे. म्हणजे मी अजून सगळं नाही कव्हर केलं, पण खूप काही अशा गोष्टी आहेत त्या आपण आता एंडिंग खूप चांगल्याला कव्हर केलं.
तर शुभमला thank you म्हणेन की आज तो त्याची जी ब्लॉगिंग करतोय, तर ज्या पद्धतीने करतोय, मराठी भाषेत करतोय आणि प्रत्येक मूर्तिकारापर्यंत पोचतोय, प्रत्येक मंडळांपर्यंत पोचतोय, तर मला आता त्याला विचारावं असं वाटेल की त्याला आपल्या कार्यशाळेत येऊन कसं वाटलं, त्याचा एक्सपिरियन्स काय होता, अनुभव काय होता तुझा?
तर पहिलं गोष्ट म्हणजे की तुम्ही एवढी मोठी संधी दिली मला विघ्नेश्वरामध्ये सगळं शूट करायची ते हे, आणि बाप्पा तेवढे खूप सुंदर आहेत. तर पहिला तुम्ही पहिल्या इकडे आल्यानंतर या साईडला व्हिजिट करा. आपल्या बोरिवली ईस्टलाच बाप्पाचा कारखाना आहे हा. तर तुम्ही या साईडला येऊ शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा पत्ता वगैरे किंवा यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळा दिला आहे, तुम्ही तिकडे जाऊन चेक करू शकता. तर आपण आता वरुणला बाय करूया आणि आता 2026ला खूप म्हणजे सगळ्या तयारीने परत येऊया. तर आता आपलं सगळं काम झालं आहे, म्हणजे वरुणने आपल्याला सगळं माहिती आणि सगळं कसं करतात ते दाखवलं आहे आणि ताईंनी पण खूप प्रकारे आपल्याला चांगली माहिती दिली आहे. तर आपण अजून काय खूप काय काय बघणार आहोत. तर व्हिडिओला नक्की आवडेल नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओपर्यंत. जय हिंद, जय महाराष्ट्र, Ganpati Bappa Morya.